गेल्या पंचवीस वर्षापूर्वी सुरू झालेली आणि राज्यात प्रसिद्ध असलेली lavni lavni स्पर्धा आता पुन्हा सुरू झालेली आहे. या लावणीचा पहिला मान आशा रूपा परभणीकर यांना मिळालेला आहे. विशेष म्हणजे तीन पिढ्यांपासून अकलूजमध्ये मोहिते पाटील कुटुंब lavni स्पर्धेचं आयोजन करतं. राज्यातील अनेक लोककलावंत मराठ्यांचे माहेरघर म्हणून अकलूजच्या स्पर्धेकडे पाहिलं जातं. या स्पर्धेची पुन्हा स्वरूपाराणी मोहिते पाटील यांनी सुरुवात केलेली आहे. lavni कलावंतांना काय वाटतं हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी.
माझ्याबरोबर अ, lavni अ, सादरीकरण करणारे आहेत, माझ्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की आज कोणकोणत्या प्रकारच्या lavni सादर करण्यात आलेल्या आहेत. काय सांगाल की आज कुठल्या प्रकारची lavni सादर केली आहे?
आम्ही गवळण, मुजरा, छक्कड, पारंपरिक lavni, उडाव lavni, बैठकीची lavni, जुगलबंदी आम्ही असं सादरीकरण केलेलं आहे. आणि स्वरूपाराणी मोहिते पाटील उर्फ आमच्या दिदींनी हा पुढाकार घेऊन कार्यक्रम चालू केला म्हणून मी त्यांचे आभार व्यक्त करते की त्यांनी हा लावणीची स्पर्धा सतत चालू ठेवावी ही आम्ही सगळ्या कलाकाराच्या वतीनं आम्ही त्यांना विनंती करतो. आम्ही सलग तीन वर्ष पहिला नंबर मिळवलेला आहे आणि आम्हाला अकलूजमुळे भ भरपूर कार्यक्रम वगैरे मिळतात आणि अकलूजमुळे आमचं खूप नाव झालेलं आहे.
आज पहिलाच दिवस तुम्हाला सादर करण्याचा मिळाला आणि त्यात पुरस्कारही मिळाला, कसं वाटतं तुम्हाला?
खूप अभिमान वाटतो आणि सन्मान पण वाटतो की आज पहिला दिवस आणि आम्ही पहिलं सादरीकरण केलं म्हणून. आणि खूप बाळदादांना स्पेशल आमचा कार्यक्रम आवडला. त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल आलं म्हणलं तर आम्हाला कोटीचं बक्षीस मिळाल्यासारखं झालं. आणि ही आम्ही कार्यक्रमाची रिहर्सल दोन महिने झालं करतोय, त्याच्यातून बरेच मुली आजारी पण आहे, सलाईन लावून आले आल्या तरी पण आम्ही रिहर्सल बारा बारा तास करू की बाबा अकलूजला खरी lavni काय असती ही रसिकांना दाखवण्यासाठी आम्ही खूप मेहनत केली आहे.
आज अ, मोहिते पाटलाच्या यांच्यावर अ, lavni सादर केली आहे. कोणती lavni सादर केली होती?
आम्ही lavni ही केली, माणसातल्या माणुसकीचा हिरा शोभला, पाटील तुम्हा पाटीलकीचा तुरा शोभला. आणि खरंच आम आम्ही ही जी lavni करताना मला खूप आनंद वाटला की ही lavni मला करायला भेटली म्हणून. आणि ही lavni लिहिलेली आहे चंदन कांबळे सरांनी.
माऊली डांगे, Pudhari News, Pandharpur.